हिवरे बाजार गावाने एक ऐतिहासिक क्षण अनुभवला, तो म्हणजे भारतीय सैन्याचे वरिष्ठ अधिकारी मेजर जनरल विक्रम वर्मा यांनी गावाचा दौरा केला. त्यांच्यासोबत colonel Ashish, lieutenant colonel Shakti Singh, lieutenant colonel Jaydeep Singh, squadron leader Vidyasagar Korde आणि चंद्रकांत शिंदे उपस्थित होते. जनरल वर्मा यांनी गावात कदंबरोपाचे वृक्षारोपण करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला. त्यांनी जलसंवर्धन योजना, कैटल फील्ड आणि अन्य विकास प्रकल्पांची पाहणी केली. त्यावेळी जनरल वर्मा म्हणाले, जर मोदीजींचं दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारताचं स्वप्न साकार करायचं असेल तर देशाला हिवरे बाजारसारखी गावे आणि पद्मश्री डॉक्टर पोपटराव पवारसारखं नेतृत्व आवश्यक आहे. जेव्हा गावे घडतात तेव्हा राष्ट्र आपोआप घडतं. ते पुढे म्हणाले, गाव आणि सैन्य यांचं नातं पिढ्यानपिढ्या आहे. प्रत्येक गावातून तीन ते चार युवकांनी सैन्यात भरती व्हावं ही काळाची गरज आहे. जनरल वर्मा यांनी डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विचारांचा उल्लेख केला. जनरल वर्मा यांनी शाळेतील मुलांशी आणि ग्रामस्थांशी आपुलकीने संवाद साधला आणि गावातील विविध विकासकामाबद्दल माहिती घेतली. यावेळी सरपंच विमलताई ठाणगे, मेजर मंगेश ठाणगे, छबुराव ठाणगे, रामभाऊ चत्तर, बाबासाहेब गुंजाळ, हरिभाऊ ठाणगे, एस टी पादीर यांच्यासह ग्रामस्थ, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.